मित्रांनो, मी आता या पाण्याच्या प्रवाहातून एक दगड आहे मोठा, तिथे बसलो आणि तुम्ही बघा माझ्या पाठीमागे हे पाणी किती जोरदार वाहत आहे. खूप छान असा हा मन भरून येणारा क्षण आहे. मला तर काही शब्द सुचत नाही असं हे पाण्याचा प्रवाह बघून आनंद येत आहे. हे बघा पाणी किती जोरदार वाहत आहे इथे. आजूबाजूला निसर्गाची झाडं दिसत आहे तुम्हाला. पाणी जोर वाढलेलं आहे वाटतं मित्रांनो, एवढा जोरदार पाण्याचा खळखळ असा आवाज येत आहे. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.